नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी Janalay Expressची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महापालिका क्षेत्रात 5 सेमी इंग्लिश स्कूल या वर्षापासून सुरू करणार, महापालिका आयुक्त अभिनव गोयल. महापालिका क्षेत्रात 5 सेमी इंग्लिश स्कूल या वर्षापासून सुरू करणार अशी माहिती महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी त्यांच्या दालनात संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेत उपस्थित पत्रकारांना दिली. शालेय वर्ष 2025-26चे नियोजन. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी महापालिकेच्या प्रत्येक शाळेसाठी एका अधिकाऱ्यास पालक अधिकारी म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. या अधिकाऱ्यांकडून शाळा सुरू होण्याच्या दिवशीच प्रत्यक्ष भेट घेऊन पाहणी केली जाईल. शाळांमधील आनंददायी वातावरणासाठी महापालिकेच्या शाळांमध्ये बाला पद्धतीचे भित्तिचित्रांचे काम सुरू करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे शाळांची दुरुस्ती, रंगरंगोटी तसेच फर्निचर देखील पुरवण्यात येणार आहे. पाठ्यपुस्तके व वह्या पहिल्या आठवड्यात वितरित करण्यात येतील. त्याचप्रमाणे दप्तर, मोजे, बूट हे देखील देण्यात येणार आहेत. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी निपुण अंतर्गत प्राथमिक शिक्षणावर भर दिला जाणार आहे. शैक्षणिक गुणवत्तेचे डिजिटल मॉनिटरिंग विनोबा भावे ॲपद्वारे करण्यात येणार आहे. संबंधित पालक अधिकाऱ्यांना नेमून दिलेल्या शाळेला नियमितपणे भेट देऊन प्रगतीचा आढावा घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे शिक्षकांसोबत आढावा बैठकांचे नियोजन करण्यात आले आहे. पावसाळी आपत्कालीन तयारी. महापालिका मुख्यालयात 24/7 आपत्कालीन नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला असून तिथे रात्रपाळीची जबाबदारी उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. सर्व प्रभाग कार्यालयांमध्येही आपत्कालीन कक्ष कार्यरत करण्यात आलेले आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये स्वतंत्र आपत्कालीन पथक नियुक्त केले गेले असून यामध्ये प्रभाग अधिकाऱ्यांसह इतर विभागांच्या अधिकाऱ्यांना देखील जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांच्या समन्वयाने आपत्कालीन परिस्थितीवर लवकर प्रतिसाद देणे सुलभ होणार आहे. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी NDRF team महापालिका क्षेत्रात दाखल झाली असून त्यांच्या स्तरावर देखील जनजागृती केली जाणार आहे.
पावसाळी आपत्कालीन परिस्थितीत आपत्तीला तोंड देण्यासाठी महापालिका सज्ज असल्याची माहिती महापालिका आयुक्तांनी यावेळी दिली. भरती प्रक्रिया पारदर्शकतेचा कटिबद्ध संकल्प. महापालिकेमध्ये 490 पदांची भरती होणार असून भरती प्रक्रियेबाबत सर्व माहिती महापालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. कुठल्याही समस्येसाठी हेल्पलाईन नंबर 02512303060 यावर संपर्क साधावा. भरती प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आधारित व TCSच्या माध्यमातून घेतली जाणारी परीक्षा असेल. फक्त महापालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावरून माहिती उपलब्ध करून घ्यावी. नागरिकांनी कुठल्याही आमिषाला बळी पडू नये असे आवाहन महापालिका आयुक्तांनी केले. कोविड प्रतिबंधात्मक तयारी. कोविडच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने बाई रुक्मिणीबाई रुग्णालयात एकूण 10 बेडचे, शास्त्रीनगर रुग्णालयात एकूण 5 बेडचे विलगीकरण कक्ष तयार केले असून महापालिकेकडे RT-PCR antigen चाचणीसाठी किट्स उपलब्ध असून नागरिकांनी खबरदारी घ्यावी. कोणत्याही लक्षणांची शंका असल्यास घाबरून न जाता नजीकच्या महापालिकेच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा, असेही आवाहन महापालिका आयुक्तांनी केले.
डिझास्टर कंट्रोल रूम आपण केलेलं आहे, नेमकी काय संकल्पना आणि कशा प्रकारे ते काम करतं?
आपत्ती व्यवस्थापनाकरिता महानगरपालिकांनी आपण इथे मुख्यालयात मुख्य आपत्ती व्यवस्थापन कक्ष 24 तास सुरू ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे आणि त्याच धर्तीवर प्रभाग निहाई आपण एक कंट्रोल रूम आणि आपत्ती व्यवस्थापन कक्ष तिथे निर्माण केलेला आहे आणि त्या कक्षामध्ये आपण सगळे जे वॉर्ड लेवलचे अधिकारी आहे त्यांना तिथे अटॅच केलेला आहे. त्याचा एकच उद्देश आहे की कुठली आपत्ती जर घडली तर जलद गतीने रिस्पॉन्स व्हावा आणि चांगला रिस्पॉन्स व्हावा म्हणून आपण असं यावेळी प्रभागनिहाय आपत्ती व्यवस्थापन कक्ष निर्माण केलेला आहे. त्याला आपण एक लँडलाईन नंबरही दिलेला आहे. कुठल्याही नागरिकांना काही अडचण आली, कुठलीही आपत्ती निदर्शनास आली तर त्याच्यावर संपर्क साधून योग्य ते कारवाई आपल्याला करता येऊ शकेल. त्याचबरोबर NDRFची टीमही आपल्याकडे दाखल झालेली आहे आणि त्यांचीही मदत आपल्याला आपत्ती काळात होणार आहे. विशेष करून यावर्षी मनपा शाळा आपली जे 16 तारखेपासून सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही मुख्यतः इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशन, रंगरंगोटी दुरुस्ती केलेली आहे. जून महिन्यातच सर्व विद्यार्थ्यांना पुस्तके, वह्या, गणवेश आणि दफ्तर, रेनकोट, बूट एटसेट्रा भेटणार आहे असा आम्ही मनपामार्फत नियोजनही केलेलं आहे. त्याचबरोबर नवीन फर्निचरही जून महिन्यातच पुरवण्याची आमची तयारी आहे. विशेष करून यावर्षी आपण 5 आपली शाळा सेमी इंग्लिश सुरू करण्याची.